परिसस्पर्श भाग सोळा. लेखिका दीप्ती पवार. मग तू बोल आधी डॉक्टरांशी आणि त्यांना सांग तसं. ते सांगतील नीट समजावून. खूप सिनियर डॉक्टर आहेत ते. हो, पण तिला एक वेळी एवढंच सांगायचं जेणेकरून हळूहळू ती स्वीकारायला सुरुवात करेल. पहिले तर तिची आणि नायकांची भेट होणं महत्त्वाचं, स्वानंदी म्हणाली. पण ते नाहीत ना आठवडाभर, निमिषने त्यावर उत्तर दिले. मग आठवडाभर थांबल्याशिवाय पर्याय नाही आपल्याकडे. तोवर तिला तयार करता आलं तर बघ, आणि माझी काही मदत लागली तर नक्की सांग, स्वानंदी म्हणाली. आता पुढे. स्वानंदीशी बोलून निमिष घरी आला. त्याचे बाबा घरी हॉलमध्ये टी व्ही पाहत बसले होते. अरे आलास तू? जा फ्रेश होऊन ये. आज आपण दोघंच आहोत घरात जेवायला. का, आई कुठे आहे? आणि आबा? आबांचं जेवण झालेलं, ते आराम करतात आहे. आणि आई ती गेलेली आहे तिच्या मैत्रिणींच्या सुनेच्या चुगल्या ऐकायला. म्हणजे? अरे तिची भिशी पार्टी का काय ते आहे ना आज. अच्छा बरं, मी आलोच फ्रेश होऊन. जरा वेळात तो फ्रेश होऊन आला. तो आणि त्याचे बाबा जेवायला बसले. जरा शांतच होता तो. निमिष, भेटलास का डॉक्टर नायकांना? हो. काय म्हणाले ते? खूप उशीर झालाय बाबा, आता काहीच होऊ शकणार नाही. फार तर फार दोन महिने. एक मोठा श्वास घेत निमिषने सांगितलं. एकूण त्याच्या वडिलांनाही फारच वाईट वाटलं. अरे बाप रे, त्याला माहीत आहे का रे? हो, पहिल्या दिवसापासून. किती त्रासदायक ना, शरीरालाही आणि मनालाही, स्वतःचं मरण डोळ्यादेखत पाहताना. सरणारा प्रत्येक दिवस आपल्याला मरणाच्या समीप नेतोय हे माहीत असणं अवघड आहे. त्याचा त्रास त्यालाच माहिती. शारीरिक त्रास तर आहे त्याला, पण मनाचं म्हणायला तर फार खंबीर आहे तो. त्याला भेटल्यावर तुम्हाला जाणवणारही नाही की त्याच्याकडे फक्त दोन महिने आहेत. हे तो जाणून आहे, तरीही या अवस्थेत हसू कायम असतं त्याच्या चेहऱ्यावर बाबा. मरणाच्या भीतीला त्याने कधीच हरवलेलं, त्याने स्वीकारलेलं आहे ते, तो त्याच्या बाबांना सांगत होता. अशी धीराची माणसं फार कमी असतात जगामध्ये. सगळ्यांना नाही जमत ते धाडस. तुझ्या वाट्याला त्याच्या एवढा तरी सहवास येत आहे, नशीब आहे रे तुझं. हो बाबा, खरं सांगताय तुम्ही, पण मला जास्त काळजी आहे ती अबोलीची. तिने अजूनही मान्य केलेलं नाही आहे. तिला वाटतंय सगळं ठीक होईल, याच आशेवर जगत आहे ती. तिने जर हे स्वीकारलं नाही तर खूप गंभीर परिणाम होतील त्याचे. तू बोलतोयस ते खरं आहे, पण तिला समजवणारं कोणीतरी असेल ना, तिच्या घरचे वगैरे. त्यावर निमिषने थोडक्यात त्याचं आणि शेखरचं बोलणं त्याच्या वडिलांना सांगितलं. कसली निर्दयी लोकं असतात रे, इतकं वाईट तर कोणी शत्रूशीही वागत नाही बघा ना. पण ती जे करत आहे ते कमाली पलीकडलं आहे. तुला त्यावेळी अबोली आवडली याचं आज मला काहीच आश्चर्य वाटत नाही.
मी प्रामाणिकांशी बोललो आज अबोलीच्या नोकरीविषयी. त्यांचं ऑफिस हॉस्पिटलच्या अगदी जवळ आहे आणि तशी त्यांनाही गरजच आहे हुशार एम्प्लॉईची. लागलीच हो म्हणाले ते. तिची फार धावपळ होते, हॉस्पिटल, घर आणि मग ऑफिस. हे मात्र खूप बरं केलंस तू. असंच तिची राहण्याची सोय तीही तिथेच कुठेतरी करता आली तर बघ. उद्या तेही बघतो. हॉस्पिटलमधून अकोमोडेशन मिळालं तर तिला तिथेच राहता येईल. शेखरच्या उरलेल्या दिवसांमध्ये त्या दोघांना एकमेकांचा जेवढा जास्त सहवास लाभेल तेवढं बरं. एवढं तर करूच शकतो मी. निमिष भावनिक झालेला. नक्की कर. आयुष्यात कमवण्यासारखं काही असेल तर हेच असतं निमिष. बाबा, आणखी एक, मी हॉस्पिटलची सगळं बिलं क्लिअर केलेली. तुला आधीच सांगितलेलं निमिष मी, तुला शक्य तेवढी सगळी मदत कर. पण आता सगळ्यात जास्त महत्त्वाचं की अबोलीने हे लवकरात लवकर स्वीकारायला पाहिजे. ते कसं जमवून आणता येईल ते बघ. हो, मी स्वानंदीशी सुद्धा बोललो आज. तिचंही हेच म्हणणं आहे. पुढच्या सोमवारी पहिले तिला डॉक्टर नायकांची भेट घालून देतो, मग बघूयात पुढे काय करायचं ते. बोलता बोलता दोघांचीही जेवणं आटोपली. बरं जा तू, आराम कर, बराच उशीर झालेला. गुड नाईट बाबा. गुड नाईट बेटा. त्याच्या वडिलांना आपल्या मुलाचा खरोखरच अभिमान वाटला आज. निमिषचं अबोलीवर मनापासून प्रेम होतं हे त्यानेच त्याच्या वडिलांना सांगितलेलं. तिने नाही म्हटल्यावर त्याने ते एक्सेप्टही केलं, पण तरीही तिची छाप त्याच्या मनावर तशीच कायम राहिली, एक उत्तम व्यक्ती म्हणून. त्यावेळी हर्ष म्हणाला त्याप्रमाणे थोडेफार किंतु परंतु होते निमिषच्या मनात, पण आता मात्र त्याला कळून चुकलं की अबोली आणि शेखर एकमेकांसाठी किती परस्पर पूरक होते ते. त्यांची साथ ही कमी वेळाची होती हे दुर्दैवच. दुसऱ्या दिवशी निमेश सकाळीच हॉस्पिटलला आला आणि त्याने पहिले शेखरला अबोलीच्या जॉबविषयी सांगितलं. तुला पटतंय ना शेखर हे? ते खूप चांगले गृहस्थ आहेत, मी बऱ्याच वर्षांपासून ओळखतो त्यांना. निमिष, खरंच अगदी मनापासून thank you तुला. खूप मोठी मदत झाली बघ ही तुझी. सगळं मॅनेज करता करता दमछाक होते रे तिची, पण अबोली ऐकेल ना ते तू माझ्यावर सोड. अजून एक, इथे हॉस्पिटलमध्ये बऱ्याच पेशंटच्या नातेवाईकांना राहण्याची सोय आहे, तेव्हा अबोलीला सुद्धा इथेच राहता येईल का ते मी बघतो, निमिष म्हणाला. निमिषचं बोलणं ऐकून शेखर मंद हसला. त्याच्या चेहऱ्यावर आनंद मिश्रित समाधान झळकलं. मित्रा, मला असं वाटत होतं की डोळे मिटताना या जगातून फक्त अबोलीचं प्रेमच घेऊन जाईल मी, पण एवढ्या वर्षानंतर दोन दिवसांपूर्वी भेटलेला तू, तुझ्या मैत्रीची श्रीमंतीही घेऊन जाईल मी जाताना. निमिष, शब्द नाही रे माझ्याकडे तुझे आभार मानायला.
नकोच मानू मग. तू फक्त तुझ्या शब्दांची जादू या कागदावर दाखव. काल म्हणालो तसं काही लिहिलं की नाही? त्यावर शेखरने त्याची कविता वाचून दाखवली. अप्रतिम! अबोलीला वाचून दाखवलीस की नाही? अजून नाही. तिच्यासाठी सरप्राईज आहे. अबोली सकाळी हॉस्पिटलला आल्यावर बिलिंग काउंटरला गेली. मॅडम, बिलं सगळी क्लिअर आहेत तुमची आणि पेशंटच्या टेस्टही झाल्यात. रिपोर्ट्स कलेक्ट करायला जा तुम्ही आता. समोरच्याचं बोलणं ऐकून अबोली आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. भाग सोळा समाप्त.